Cycle चालवता ना तुम्ही? अरे Cycle चालवण्यामध्ये काय कमी पण आहे मला कळत नाही. Cycle हे सर्वात छान वाहन आहे, माहिती का तुम्हाला? लोक मोठ्या मोठ्या सिटीमध्ये वयाच्या साठाव्या वर्षी सुद्धा Cycle चालवतात आणि आपल्याला Cycle चालवण्यामध्ये कमीपणा वाटतो. का बरं? पोल्युशन होतंय का? नॉईज पोल्युशन होतंय का? अं, तुमची तब्येत चांगली राहते का? आणि तुम्हाला काय दिल्ली गाठायची आहे का? मग गाडी चांगली आहे ना Cycle.
पोरं बी.
आता तुम्हाला काय करायचंय? घरापासून शाळेपर्यंत यायचंय, बरोबर?
त्याच व्हिडिओमध्ये एक मिनिटाचा दोन व्हिडिओ.
शाळेपासून कोथिंबीर आणायला जायचंय, नाही तर बटाटे आणायला जायचंय. त्याच्यासाठी Cycle हे उत्तम वाहन आहे, बरोबर आहे की नाही? मग ते Cycle चालवण्यामध्ये कमीपणा वाटण्यात काहीच हरकत नाही. आता Cycle चालवताना एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्या Cycleला इंडिकेटर आहेत का हो? नाही. मग तुम्हाला इंडिकेटर देता येतात का?